नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. सध्या मी चहा बंद केलेला आहे. सध्या म्हणजे आत्ता फक्त किती दिवस झाले, 1 तारखेपासून, 1 नोव्हेंबरपासून थोडेच दिवस झालेले आहेत. पुढच्या महिन्यात सुद्धा मी असं मला म्हणता यावं तिथपर्यंत तरी तो संकल्प टिकावा असं वाटतंय. आणि चहाला पर्याय म्हणून या सध्या टी बॅग्स आणलेल्या आहेत लेमन जिंजर टीच्या. पण हे काही केलं तरी याला काही चहाची सर नाहीच येऊ शकत. हे औषध आहे, पण त्याला टी म्हटलंय म्हणून ऑप्शन म्हणून तो प्यायचा इतकंच. बरं, हे सगळं मी तुम्हाला का सांगते मला माहिती नाही, आहे आत्ता हातात म्हणून सांगते. आणि आत्ता दुपारची वेळ आहे आणि दुपारी चहा प्यावासा वाटतोय किंवा काहीतरी गरम प्यावंसं वाटतंय, याचं कारण हे असले जाड जॅकेट्स आता बाहेर निघालेले आहेत. जॅकेट घालून मी तयारच आहे, कारण आपल्याला बाहेर जायचं आहे, ती सगळी स्वच्छता करायची आहे. पानांचा ढीग पडलेला आहे, गादी तयार झालेली आहे लिटरली आपल्या बॅकयार्डमध्ये. आता हा चहा संपवते, जरा तरतरी येईल, कामाला उत्साह येईल. मागे जाऊयात, कामाला सुरुवात करूयात आणि या सगळ्या ज्या आपल्या गप्पा आहेत त्या काम करता करता मारूयात. चला, मी आता ग्लोव्ज घेतलेले आहेत, त्यानंतर पिशव्या घेतलेल्या आहेत आपण. आता हळूहळू करूयात सुरुवात. आवी पिशव्या शोधतोय. आम्ही आणल्या होत्या अशा ब्राऊन बॅग्स, कारण याच बॅग्समध्ये भरून ते आपल्याला द्यायला लागतं. जे न्यायला येतात, कंपोस्ट करणारी गाडी असते, तर त्यांना याच बॅग्स लागतात ज्या कंपोस्टेबल असतात. आवी शेडमध्ये चेक करतोय तिकडे की पिशव्या आहेत का. आज खूप वारं आहे आणि खूप थंड वातावरण आहे. हे बघा, विलोची पानं तर आत्ता आत्ता पिवळी व्हायला लागली आहेत, ती कधी पडतील काही सांगता येत नाही. पूर्ण विंटर भरती पडतच असतात, बर्फावर पण पडत असतात. तर झालं असं की आवी शेडमध्ये पिशव्या शोधत होता, पण त्याला काही त्या सापडल्या नाहीत. मला असं वाटतं की आम्ही आणून ठेवल्या होत्या, पण आत्ता त्या का सापडत नाहीत, कुठेच सापडत नाहीयेत. तो म्हणाला ठीक आहे, त्या सापडतील तेव्हा सापडतील, तोपर्यंत मी दुसऱ्या घेऊन येतो, तू गोळा करायला सुरुवात कर. अरे अच्छा, त्यांनी हे पण नाही ठेवलं ते गोळा करण्याचं. ओके, तोपर्यंत आपण चेअर आणि या गोष्टी सगळ्या आवरूयात. असंही मला असं वाटतंय की वारं इतकं आहे, या वाऱ्यात किती हे काम होऊ शकणार आहे माहिती नाही, पण सुरुवात तर केली पाहिजे. एका दिवसात तर नक्कीच होणार नाहीये.
हे आपलं अवजार आलेलं आहे. आता काम सुरू. दरवर्षी जनरली या झाडाच्या इथे आम्ही ढीग करतो आणि एक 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 भाग घेतो छोटा छोटा. यांना सुद्धा खूप केअरफुली काढायला लागतं, अशी पानं ओढायला लागतात, कारण खाली लॉन आहे. मग ते गवत जर उपटून निघालं तर परत गवताचे बी पेरायला लागतील. म्हणजे लॉन असल्यामुळे ते मेंटेन करायला लागतं. वाटलंच मला हे वारं काम करू देणार नाहीये. आपल्याकडे पर्याय नाही. बघितलं तुम्ही, एवढीशीच जागा आत्ता स्वच्छ केली तर त्यातून हा एवढा मोठा ढीग झाला. असं अख्ख्या परसात पसरलेलं आहे. मी तो शॉर्ट शेअर केलेला ना की हे सगळं कधी आम्ही स्वच्छ करणार आहोत, तर त्याच्यावर काही काही कमेंट्स एवढ्या फनी होत्या की हे सगळं नांगरून टाका वगैरे. आणि मला त्यांना सांगावं लागत होतं, अरे बाबा ही शेती नाहीये, हे शेत नाहीये, ह्याच्या खाली लॉन आहे, ते वेल मेंटेन केलेलं लॉन आहे, काय माती थोडी आहे ह्याच्या खाली की ते नांगरून टाकायला. असल्या काही गोष्टींसाठी परमिशन नसते. बरेच जण असंही म्हणतात की मग हे ढीग करायचं आणि पेटवायचं, घरं जळतील सलग. लाकडाची घरं असतात, त्यामुळे हे असले उद्योग नाही करतायत पेटवायचं वगैरे. आणि आधीच त्यात माहिती आहे ना कसं वातावरण आहे, भारतीयांविषयी द्वेष वाढायला लागलेला आहे. सगळीकडं बघावं तिकडं तेच व्हिडिओज फिरतायत आणि कितीतरी क्रिएटर्स त्याच्यावरच व्हिडिओ करतायत. ॲक्च्युली त्याच्याविषयी पण तुमच्याशी बोलायचंय, पण आवी पिशव्या घेऊन जेव्हा येईल तेव्हा आपण हा विषय बोलूयात. तोपर्यंत मी काय करते, हा एक ढीग तरी पिशवीत भरते. भरपूर दाबून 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 तो पाला भरायला लागतो, कारण हलका फुलका आहे ना, थोडासा भरला तरी अख्खी पिशवी भरेल. त्यामुळं दाबून दाबून खाली बसवायचा. आणि त्यात काड्या बिड्या असतात, ग्लोव्ज घातलेले बरे पडतात, कधी कधी हाताला लागतं. फायनली आवी पिशव्या घेऊन आलाय, तोपर्यंत मी या 3 बॅग्स भरल्या. सॉरी, हे स्टँडमुळं हलतंय थोडंसं. तर या 3 बॅग्स भरल्या कारण तेवढ्याच होत्या. 3 बॅग्स भरल्यावरच मला भूक लागली आहे. काय त्या लेमन जिंजर टीमध्ये माहिती नाही, त्यामुळं मी आता चुरमुरे फरसाण घेतलेलं आहे खायला. आवीनं तोपर्यंत इकडं काम सुरू केलंय त्याचं.
ही बघा याची टेक्निक.
हा? काय?
ही तुझी टेक्निक. मी त्याच्यात आत पाय ठेवून <laughs> उभे राहिले मगाशी, त्यामुळे ते एकदम खाली गेलं. असं वाटलं पिशवी भरली डायरेक्ट 25%.
पुरेपूर वापर का?
हा अभि, मगाशी ना तू नव्हतास ना तेव्हा मी म्हणाले होते की एका विषयावर बोलायचंय आपल्याला. तुला मी परवा आठवतंय तो शॉर्ट शेअर केला होता ज्याच्यात परवा इन the sense गेल्या आठवड्यात की हे क्लीनअप कधी करणार त्याच्याविषयी, तर त्याच्यावर कोणाची तरी कमेंट, कोणाची तरी नाही, 2-3 कमेंट होत्या की मग ते ढीक करून पेटवून टाकत नाही का.
हा हा.
म्हटलं हे पेटवलं की असंच घरं पेटत जातील थेट. आणि आधीच इंडियन्स बद्दल एवढा हेट्रेट वाढायला लागलाय सगळ्याच देशांमध्ये, तर त्यात अजून काही उद्योग वाढायला नकोत आपल्याकडून, बरोबर ना?
हो हो. विषयच नाही. माणसं चुकीची वागतायत त्यामुळे हे वाढतंय. असं काय नाही की सगळ्याच ठिकाणी त्या देशातले लोक चुकीचे आहेत, पण आपले लोक आपले सण उत्सव असे साजरे करतायत की त्यांना त्रास होतोय ना.
फक्त सण उत्सव नाही, आता परवा तर तो चोरीचा पण व्हिडिओ आला, अजून एक चोरी.
हो, करतंय एक जण कोणतरी, ते पण लाखात एक, पण त्याच्यामुळं त्रास सगळ्यांना होतोय.
हा हा, त्याच्यामुळे अख्ख्या भारतीयांना तसा त्रास सहन करावा लागतो किंवा सगळ्या भारतीयांकडे त्या नजरेनं बघितलं जातंय.
मला तर वाटतं बांगलादेश, पाकिस्तान ह्या पण लोकांना त्रास सहन करावा लागत असेल, पण त्यांना काय माहिती आहे हे भारतीय आहेत का, कारण एकसारखेच दिसतात.
हे <laughs> एकसारखे दिसतात. किंवा अशी पण माणसं असतील की जी बांगलादेशी असतील किंवा पाकिस्तानी किंवा श्रीलंकेचे असतील आणि ते काहीतरी चुकीची गोष्ट करत असतील आणि असं वाटत असेल हे भारतीयच आहेत, असं पण होत असेल.
हो, तसंही असणार.
पण ओव्हरऑल मला असं वाटतं की सगळ्यांना अधिकार आहे आपले आपले सेलिब्रेशन करण्याचा, आपले सण, परंपरा, धर्म हे सगळं जपण्याचा. पण एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे आपल्या सेलिब्रेशनमुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. आणि हे फक्त बाहेर राहणाऱ्यांसाठी नाहीये, हे आपल्या देशातल्या भारतीयांसाठी पण, म्हणजे भारतात राहणाऱ्या भारतीयांसाठी पण हेच लागू होतं की आपल्या सेलिब्रेशनचा खरंच कधी कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, असं मला मनापासून वाटतं. पण आपण लहानपणापासून काही गोष्टींमध्ये कमी पडत आलोय हे मान्य केलं पाहिजे आणि आपल्यात सुधारणा केल्या पाहिजेत. आपल्याला मला असं वाटतं की सहानुभूती खूप कमी पडते. ती जी फिलिंग असते की ह्या माणसाच्या जागी मी असतो तर मला काय वाटेल, हे जेव्हा आपल्याला काय म्हणू, ही जेव्हा जाणीव होईल ना तेव्हा कदाचित यात फरक पडू शकतो.
नाही ना.
कारण परवा आठवतंय ते दिवाळीचा व्हिडिओ बघ, एकतर इथे रॉकेट उडवायला बंदी आहे, त्यातही एका भारतीयांनी रात्री 2 वाजता रॉकेट सोडलं, ते दुसऱ्या नेबरच्या शेजाऱ्याच्या घरावर जाऊन पडलं आणि त्याचं घर पेटलं. किती नुकसान झालं रे अभि, ते किती सांगत होते ना,
गाडी किती वाईट वाटत होतं त्यांना, गाडी जळाली त्यांची, नशिबाने ते कोण गेलं नाही त्याच्यामध्ये किंवा जखमी झालं नाही.
हा जीवितहानी झाली नाही हे सगळ्यात महत्वाचं. पण किती त्या माणसाला आता त्रास सहन करायला आणि करायला लागला. आणि आपण त्याच्या जागी असतो तर आपल्याला चांगलं वाटलं असतं का की कोणाच्या तरी चुकीमुळे आपलं घर जळतंय? ऑफकोर्स नसतं वाटलं.
आपण नागरिक शास्त्रातले फक्त हक्क घेतले, आपल्या जबाबदारी नाही घेतली, कर्तव्य नाही घेतली.
कर्तव्य नाही घेतलं. बरोबर आहे.
आपल्या पण चुका होत असतील, आपण काय 100% नाही, पण कमीत कमी चुका करतोय.
नाही तेच तर, माणूस म्हणजे सगळ्यांच्या चुका होणार, सगळीकडे कुठल्याही जगातल्या कुठल्याही माणसाच्या चुका होणार, तो कधीच परफेक्ट नसणार. पण आपल्याला काही काही गोष्टींचा सेन्स असलाच पाहिजे असं मला वाटतं.
Civic sense.
Civic sense. <chuckles> आणि सगळेच काही नियम लिखित नसतात ना, काही अलिखित गोष्टी असतात, त्या पाळायच्या असतात.
हा,
त्या कधी शिकवण्याची पण गरज नाही पडत.
ते लहानपणापासून सगळीकडं इथं लहान मुलांना कसं ते बघून शिकतात ना, इथं तसंच बघतात, त्यामुळे ते त्यांना लहानपणापासूनच अंगवळणी पडलं.
बरोबर.
तसं आपल्याकडं जे बघायला मिळते ते चुकीचं आहे ना.
बरोबर.
आपण, मला असं वाटतं की पैशाने श्रीमंत होऊ शकतो, पण ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत आणि त्या ऍक्च्युली माणसाला श्रीमंत बनवतात. पण
खरंय.
म्हणजे आता
सगळीकडे लिटरली आंदोलनांचे फोटो येत आहेत. आणि एक गोष्ट चांगली आहे की आम्हाला इथे तरी अजून असं कुठलं आंदोलन किंवा अशी कुठली घटना आमच्यासोबत किंवा आम्ही घडताना सुद्धा बघितली नाहीये आसपास. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण म्हणाले होते की इथं अख्ख्या कम्युनिटीत पूर्ण लेनमध्ये आम्ही फक्त एकटे भारतीय आहोत, सगळे अमेरिकन्स आहेत. पण तरी पण आम्हाला इथं सुरक्षित वाटतं. कदाचित आपण तेवढी काळजी घेऊन राहत असू, आपले सेलिब्रेशन्स आपल्या पुरते मर्यादित ठेवत असू.
परवा आमच्या शेजाऱ्यांचा मेसेज आला होता की आम्ही लकी आहे, आम्हाला तुमच्यासारखे शेजारी मिळाले.
<chuckles> ह्याचा नीलचा का?
हा,
हो. म्हणजे हा काही फार मोठेपणा सांगण्यासारखी गोष्ट नाहीये, पण एक वाटतं ना आपल्याला की चला आपण यांच्यापैकी नाही आहोत, ही एक समाधान देणारी गोष्ट असते. पण काही त्याचा उपयोग नाही. इथं वर्षानुवर्ष जे राहत आलेले आहेत भारतीय 30-35 वर्षांपासून, त्यांचे पण व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत की ते म्हणतात याआधी इथं असं वातावरण कधीच नव्हतं.
हो.
साऊथ इंडियन्स तर त्यांचे मूवीज वगैरे रिलीज झाले की दुधानं पोस्टरला अभिषेक घालतायत त्यांच्या हिरोजच्या, तसे व्हिडिओज येत आहेत, रॅली काढतायत.
रॅली काढलेली, टू व्हीलर रॅली,
हा, तिकडे ते पॅरिसमध्ये तर रस्त्यावर नारळ फोडलेले व्हिडिओज व्हायरल झाले. असे कितीतरी नदीत केलं.
गणपती विसर्जन केलं नदीत.
इथली माणसं मुळातच निसर्गाची खूप काळजी घेतात. इथलं सरकार सुद्धा खूप रिसोर्सेस, त्यांचे नॅचरल रिसोर्सेस जे आहेत त्याचं खूप संवर्धन करतात.
हे मी ठेवून
आणि त्यात अशा गोष्टी जर त्यांच्या डोळ्यासमोर घडत असतील तर ते नाही ना शांत बसणार, कोणच नाही बसणार, साधी गोष्ट आहे ना.
आता तुम्हाला असं वाटत असेल कदाचित की आम्ही खूप बहुतेक कठोर होतोय किंवा काय, किंवा मग इथली पण माणसं चुकतातच ना, अशा सुद्धा तुमच्या कमेंट करायचं मनात येत असेल. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपल्या चुका होतात आणि जेव्हा आपल्याला कळतं की ही चूक झालेली आहे, तेव्हा ती ॲटलिस्ट दुरुस्त तरी करावी, असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्यांच्या चुका होत नाहीत असं नाही, पण म्हणून दुसरा चुकतोय मग आपल्या पण चुका माफ, हे तत्व मला कधीच मान्य नाही.
आणि एक साधा विचार कर, आपल्या गावात शहरात दुसऱ्या राज्यातनं माणूस आला आणि त्यांनी काय केलं तरी आपण किती हे करतो, त्याला बोलतो तिकडनं येऊन इकडे घाण करतात आणि असं करतात आणि तसं करतात. मग जर दुसऱ्या देशातून येऊन माणसांनी असं केलं
बरोबर आहे,
तर मग कसं वाटत असेल? त्यामुळं
त्यामुळं <laughs> आमची एक विनंती म्हणू शकता तुम्ही की आहे की आपला भारत खरंच एक चांगला देश आहे, एवढं चांगलं सिव्हिलायझेशन, एवढी चांगली संस्कृती वगैरे आपण म्हणतो, तर ही इमेज अशीच राहावी. त्या नाही वाटत की कधी आपल्या इमेजला कधी धक्का बसावा, आणि याची काळजी घेणं आपल्या हातात आहे शेवटी.
आणि याच्यामुळे काय होतंय, चांगल्या गोष्टीत पसरतच नाहीयेत.
हा, आपल्या चांगल्या गोष्टी हजार आहेत पण त्या नाहीत पसरत आहेत.
ते खाद्य संस्कृती लोक म्हणणारे लोक असे तर यांची खाद्य संस्कृती कशाला आहे? पुन्हा योग म्हण, बाकी गोष्टी म्हण, तेवढं
किती चांगल्या गोष्टी आहेत आपल्या. पण मग ते एक असतं ना की पांढऱ्या कपड्यावरचा काळा ठिपका उठून दिसतो, तसं आहे ते.
त्यामुळं काय सगळ्यांनीच सगळ्यांनीच, हो.
काळजी घेऊयात आपण सगळे, जरा काळजी घेऊयात.
आम्ही सुद्धा त्यात आहे.
हो, आम्ही सुद्धा त्यात आलो. आम्ही शक्य तेवढी काळजी खरंच घेत असतो की बाहेर सुद्धा वावरताना हे मनात पक्क असतं की आपण आपला देश रिप्रेझेंट करतो, त्यामुळं जरा जपून. बरंचसं आवरलं आपलं, हो ना? तू येण्याआधी बरंच आवरलं होतं. 3 तरी बॅग झाल्या होत्या, नंतर मध्ये 2 झाल्या, आणि आता ही कितवी बॅग सुरू आहे आपली? 6वी 7वी?
सातवी असेल.
7वी सुरू आहे.
तर हे तू असं मी जरा मोठा एकदम
हा, मोठा ढीग करतोस का?
मोठा ढीग करून असं.
यांनी खूप छान टाकतायत एकदम भरपूर. मी हाताने हाताने उचलत होते ना तर तेवढे जात नव्हते.
बघ कसं निम्मत झालं.
हो. आत्ता किती वाजलेत? 5 वाजलेत का?
हो.
अंधार पडायला सुरुवात झालीये.
6लाच अंधार पडतो ना.
डेलाइट सेव्हिंग सुरू झालंय ना आता, त्यामुळं आधी 6 वाजायचे तिथं आता 5 वाजतात.
आता फरक बघ.
हे तू ग्लोव्ह का नाही घातले? लागतील काड्या अरे हाताला.
नाही लागत. ग्लोव्ह का नाही घातले? मला कॉल सुरू होते ना माझे, मला सारखं फोन काढायला लागत होता.
भरपूर मोठा पॅच झाला आपला. पण आज सगळं नाही होणार असं मला वाटतंय.
हो. मग आज तेवढं करूया.
अजून 2 बॅग्स करूयात किंवा या झाडाच्या तिकडचं आहे ना ते करूयात.
उचल हे बाजूला घे ना. ओके.
आणि तिकडचं सगळं ब्लोअरने खाली खाली पानं आली ना की आपल्याला एकदा शेकोटी पण करायची आहे मस्तपैकी.
हा. करूया ना.
तुमच्यापैकी कोणीतरी ते पण विचारलं होतं की इथं शेकोटी करतात का, तर आम्ही तर नेहमी करतो आणि ते अलाव आहे.
आणि आमच्याकडे लाकडं पण एवढी आहेत ना.
हो, झाडं खूप असल्यामुळं लाकडं पण खूप आहेत शेकोटीसाठी.
ओके, मला फोन येतो एक.
ठीक आहे, आम्ही उरलेलं सगळं काम करून घेतो आणि अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण नेहमीच भेटत राहू. बाय.
हॅलो.